हा सगळा बनलेला मनसुबा बिलकसूर पार पडावा म्हणून धूर्त आणि मुरब्बी असलेल्या मिर्झा राजाने मध्यरात्री आपल्या शामियान्यात कुंवर किरतसिंग आणि उग्रसेन कछवा यांना बोलावून घेऊन दोघांना दोन महत्त्वाच्या सूचना देऊन टाकल्या होत्या. आपल्या बच्च्याला कुंवर किरतला त्याने बजावले, कुंवर संभल के रहना, वो सेवाजी है, पहाड का शेर. उग्रसेनला त्याने फारच सावधगिरीचा इशारा देऊन ठेवली होती. उग्रभान, ठीक परख लेना कि सेवाजी आपका ही कुंवर तुम्हारे हवाले कर रहा है. गाफिल मत रहना, हो सकता है सेवाजी किसी का बच्चा तुम्हारे हवाले कर देगा. मिर्झा राजाने असा सगळा मोर्चेबंद डाव आखला होता. त्याने यत्न केलेली रणचंडी त्याला जवळजवळ पावल्यासारखीच होती. आपल्या शामियान्यात नखसदार तबकातील पानविडा उचलून मिर्झा राजाने राजांच्या हातात दिला. शामियान्याच्या कानाती धरून केशरी साफे बांधलेले तरणेबांड किरत आणि उग्रसेन उभे होते. मिर्झा राजाने राजांचा निरोप घेण्यापूर्वी पुन्हा एकदा मूळ विषयाला खुबीने हात घातला. राजासाहब, हम आपको विदा दे रहे हैं, लेकिन विदा देना हमारा स्वभाव नहीं. हमें अच्छा लगता है अगवानी करना. आप कुंवर शंभू को भेज देना, हम शाही ढंग से उनकी अगवानी करेंगे. तळहातात निरोपाचा विडा घेऊन राजे मिर्झा राजाच्या गोरप्पान चेहऱ्याकडे बघतच राहिले. त्यांना मिर्झाची कीव वाटत होती, त्याहून स्वतःची वाटत होती. त्यांच्या निर्विकार बघण्याने मिर्झा राजा गोंधळला. लगबगीने राजांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, डरना मत राजा साहब, बेशक बिना हर्ज कुंवर को भेज देना, उनका बाल तक बाका नहीं होगा, इतबार करो, हम कसम उठाते हैं. मिर्झाने शामियानाच्या दरवाजाकडे बघत सरदारी ढंगाची टाळी दिली. मुन्शी उदयराजाला बोलवून घेतले. त्याच्याकडे बघून आपल्या पूजेतील शंकराची बेलपत्रे एका तबकातून आणून घेतली. त्यातील दोन पाने उचलून ती राजांच्या हातातील शाही निरोपविड्यावर ठेवून मिर्झा राजा शांतपणे म्हणाला, हम शिवजी की कसम उठाते हैं, जब तक हम जिंदा है तब तक आपके कुंवर का यह बाल भी बाका नहीं होगा. मिर्झाच्या शामियानातून राजे बाहेर पडले. सिद्ध ठेवलेल्या पालखीत चढले. आपल्या निवडक रजपूत धारकऱ्यांबरोबर किरतसिंग आणि उग्रसेन यांचे घोडदळ राजांच्या पालखीवर कदमबाज चालीने चालू लागले. कोंढाणा किरतसिंगच्या हवाली करून राजगडावर मायसाहेबांच्यासह परतलेले राजे आपल्या महालात अस्वस्थ फेऱ्या घेत होते. महालीची शिरागदाने उरभून जळत होती. जिजाबाईंच्या महालातून आलेली थाळ्यांची वर्दी त्यांनी भूक नाही अशी फेरवर्दी पाठवून परतवली होती.
जिजाऊंना तोंड दाखवण्याचे धाडस काही त्यांना होत नव्हते. राजपूत मराठी मुलखात आल्यापासून गावठाणीचा धागा तुटावा आणि कंठांचा एकाएक मणी ओघळत जावा तसे राजांचे मन ओघळत आले होते. आता तर ते ओघळणे मध्यभागीच्या पदकापर्यंत येऊन ठेपले होते. प्रत्यक्ष फर्जंद संभाजीराजांना राजपुताच्या गोटात धाडावे लागणार होते. म्हणून जामीन. राजांच्या मनाच्या खलबतखान्यात एक राजा ताजा आवाज मसलत घेत घुमत होता. एकला जीव पदरी घातला, स्वारीच त्यांच्या आऊ आणि आबा. त्या आवाजात मिर्झा राजाचे हिंदुस्थानी बोल मिसळत होते. बेशक, बिना हर्ज भेज देना आपके कुंवर को, हम कसम उठाते हैं. राजकारण नात्याच्या गुंतवा जाणत नसते. डोळ्यांच्या पट्टी बांधून ते माणसाला एकाच वेळी लुसलुसत्या हिरवी वळूवरून रणरणत्या वाळवंटात उतरवीत असते. राजांना रक्ताची नाती नसतात, असली तर ती मनाच्या जामदारखान्यात मेहरबंद करून ठेवावी लागतात. राजे निर्णयाला आले होते, पण त्यांच्यासमोर एक पेच होता. या निर्णयाची समज शंभूराजांना कशी पडावी? आऊसाहेबांना त्यासाठी हिंमतबंद कसे करावे? पुन्हा पुन्हा त्यांना वाटत होते की तडक जिजाऊंच्या महाली जावे, मनी दाटलेले मोकळ्या ओठी बोलावे. पण पाय महालाच्या उंबरठ्यावर अडकत होते. हाताची बोटे छातीवरच्या कवड्यांवर चालवली जात होती. चिंतावल्या मनाबरोबर पाय फेऱ्या घेत होते. आऊसाहेबांची खासी स्वारी येतेय. संगती बाळधनी हाईत. राजांच्या महालावर पहारा देणाऱ्या धारकऱ्याने आत येऊन मुजरा देत वर्दी दिली. कायदे आखडलेले दौ दौडते घोडे थांबावे तशा राजांच्या फेऱ्या गपकन थांबल्या. थाळ्यास नाही आलात, गडकोटांची चिंता करता? महालात शंभूबाळांसह आलेल्या जिजाऊ संथपणे राजांना म्हणाल्या. शंभूराजांनी पुढे होत आपल्या महाराजसाहेबांच्या पायावर कपाळ ठेवले. त्यांना उठवून घेऊन राजे क्षणभर त्यांच्या कपाळावर दोन नळी शिवगंधाकडे तसेच बघत राहिले. ते बघताना संभाजीराजांची कुंडली मांडणाऱ्या हरभट ज्योतिषांची जबान त्यांना आठवली. साक्षात रुद्र पुराणातील रुद्र जन्मास आला आहे. उंच गोडा गडकोटांवर राहील, प्रलय माजवेल. पण पण जसा रुद्र आप्तगणांकडून नाडला गेला तसाच योग या कुंडलीत दिसतो. त्या आठवणीने राजे घायाळ झाले. नको ते विचार त्यांच्या राजमनात घुसवून घुसवा करून गेले. त्या रुद्र शंकरास देवदेवतांच्या कल्याणासाठी विष पचविणे पडले. त्याचा कंठ काळानिळा पडला, पण देवतांचे गळे सलामत राहिले. या श्रींच्या राज्यासाठी, या माळ मावळ माणसांच्यासाठी, तुम्हा आम्हासाठी असे विष पचवावे लागेल. रुद्राने ते एकदा केले.
तुम्हा आम्हाला ते प्रसंग पडला तर कैक वेळा करावे लागेल. पंडित शिकवण देतात, राजा हा विष्णूचा अंश आहे. पण त्यांना ठावे नसते की राजा हा प्रथम शंकराचा अंश असतो आणि मग असलाच तर विष्णूचा. आम्ही त्यासाठीच शिवलिंग पूजतो. शंभूराजे रुद्राने रुद्रासारखेच राहावे, रुद्रासारखेच वर्तावे. राजांचे मन बांधील झाले. पुढे होत शांतपणे त्यांनी मासाहेबांच्या पायांना हात लावला. तो निर्धाराने मागे घेत आपल्या कपाळावरच्या शिवगंधाला मिळविला. राजे, कोंढाण्यापासून आम्ही बारीक बघतो आहोत. तुम्ही आम्हास टाळू बघतात. रजपुतांशी तहाची गोष्ट घडली म्हणून बेचैन आहात. राजे, आम्हापासून काही लपविणे तुम्हास साध्य होणार नाही. राज्य जाते म्हणून धीर जाता कामा नये. तास शाबूत असतील तर नदी नामशेष होत नाही. अत्यंत मायेने जिजाबाई धीराच्या शब्दात म्हणाल्या. ते शब्दन शब्द उरात साठवून घेताना खाली पडलेली राजांची मान आपसुकच वर उठली. तर्फेला असलेल्या संभाजीराजांच्या खांद्यावर आपल्या हाताचा निमुळता गुलाबी तळवा ठेवीत ते जिजाबाईंच्या तुळजाई शांत डोळ्यांच्या आश्वासनावर विश्वासून म्हणाले, खरं आहे महासाहेब, आम्हास तुम्हापासून काहीच लपवणं साध्य होणार नाही. चारी पायात आकडे चाप बसवलेल्या हत्तीसारखा आमची रजपुताच्या गोटात गत झाली. यात काही कमी नको म्हणून रजपुतानं पाच कलमी तहसील तहातील शेवटच्या कलमात अंकुश आमच्या मर्मात टोचून ठेवला आहे. तुमच्या कानी तो कसा घालावा हेच आम्हास समज उमजत नाही. क्षणभर राजांनी संभाजीराजांच्यावर आपली नजर खेळवली. त्यांच्या खांद्यावरचा हात नकळत त्यांच्या पाठीवर आला. काहीतरी बोलावे तसा उगाच फिरत राहिला. कसला अंकुश राजे, साफ साफ बोला. जिजाबाईंचे डोळे राजांच्या सर्वांगाभोवती तटबंदी बांधीत फिरले. मन शंकेखोर झाले. बगलेला असलेला संभाजीराजांना आपल्या आणि महासाहेबांच्या मध्ये घेत त्यांना पोटजवळ बिलगून राजे घोरगट आवाजात म्हणाले, रजपुतांच्या तहाची तामील होईपर्यंत, तेवीस गडकोट आणि हवाली होईपर्यंत आम्हाला बाळराजांना त्याच्या गोटात धाडावं लागणार, ओलीस म्हणून. राजांची नजर जिजाऊंच्या मुद्रेवरून घस घसरली आणि त्यांच्या पायाजवळ येऊन स्थिरावली. राजे! थरारलेल्या जिजाऊ राजांच्या बागदार नाकाकडे बघत जवळजवळ किंचाळल्याच. काय काय बोलता आहात हे? हे हे कलम आम तुम्ही मान्य करून आलात? फर्जंद म्हणून ही तुमची एकुलती एक निशाणी हातात आहे हे विसरलात? तुमच्या इतबारासाठी रजपुताला ओलिसाच पाहिजे होता तर मग मग त्यासाठी आम्ही काय कमी होतो? नाहीतर कपाळ फुटलं म्हणून चितेवर चढायला निघालेल्या आम्ही रजपुताच्या ओलीस म्हणून पालखीत चढलो असतो.
त्या बोलांनी गडबडून गेलेले राजे व्याकुळता नजरेने माँसाहेबांच्याकडे बघत लगबगीने म्हणाले, गैरसमज, गैरसमज होतोय महाराज माँसाहेब. ही अट मिर्झा राजानं घातली. आम्हाला ती मान्य करण्याशिवाय इलाज उरला नव्हता. तेच आम्हाला पुढचं पुढं चालवून तुम्हाला ती बाजूला काढता आली असती. राजाची स्वप्न पुढच्या पिढ्यात बघायची असतात. त्यासाठी टाकावी लागलीच तर जुनी पिढी खर्ची टाकावायची असते. उद्या मिर्झाच्या तळात राजांचं काही बरं वाईट झालं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघावं? उद्या आमचा म्हातारा श्वास सरला तर स्वर्गीय आमच्या सुनबाई जाब काय द्यावा? जिजाबाई राजांच्यावर रोखलेली नजरसुद्धा ढवळायला तयार नव्हत्या. माँसाहेब, धीर सोडू नये. मिर्झा राजानं बेल उचलून शपथ घेतली आहे.